नमस्कार. इकडे माहीला भेटायला मुकादमांच्या घराच्या बाहेर नील आलेला असतो आणि तो माहीला फोन करतो, मी तुला भेटण्यासाठी घराच्या बाहेर आलो आहे, पटकन बाहेर ये. आता माही घाबरते. माही त्याला म्हणते, अरे तुला कळतं का नील, अरे तू इथे कशाला आलास, कोणी बघितलं तर आपल्याला इथे, आणि मुळात अक्षयने बघितलं तर प्रॉब्लेम होईल, तू जा बघू इथून. तेव्हा नील म्हणतो, नाही बघणार, मला तुला भेटायचं आहे, तू पटकन बाहेर ये. आता मात्र माही ही घाबरत घाबरत मुकादमांच्या घराच्या बाहेर येते आणि नीलला बघून ती घाबरते आणि नील लगेच येऊन तिला मिठी मारतो. ती सुद्धा नीलला मिठी मारते. नील तिला म्हणतो I love you, ती सुद्धा नीलला I love you to म्हणते. दोघंही छानपैकी गप्पा मारत असतात. तर इकडे रमा दिसत नाही म्हणून अक्षय हा तिला शोधत असतो. रमा रमा हाका मारत असतो, पण रमा त्याला रूममध्ये किचनमध्ये कुठेच दिसत नाही. मग जान्हवी हॉलमध्ये बसलेली असते. तो जान्हवीला विचारतो, अगं जान्हवी रमा कुठे आहे, रमा कुठे गेली? तेव्हा जान्हवी म्हणते, आताच कुठेतरी लगबगीने बाहेर गेली आहे ती. तेव्हा अक्षय हा म्हणतो ठीक आहे, आणि तो हाका मारत रमा रमा अशा हाका मारत तो इकडे तिकडे तिला शोधत असतो आणि तो बाहेर येतो आणि बाहेर येऊन बघतो तर काय, रमा आणि नीलने मिठी मारलेली असते. ते बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय जोरात ओरडतो रमा, आणि लगेच जाऊन नीलला तूड तूड तुडवतो आणि म्हणतो कोण आहेस तू आणि माझ्या रमाला का मिठी मारलीस तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रमाला हात लावायची, थांब आता पोलिसांनाच बोलवतो. तेव्हा नील तिथून पळून जातो आणि अक्षय रमाला म्हणतो, रमा कोण होता तो मुलगा आणि तू त्याला का मिठी मारली होतीस, काय चाललंय हे मला कळलंच पाहिजे, तू खरंच माझी रमा आहेस की नाही, कोण आहेस तू? तेव्हा घरातले सर्वजण आवाजाने बाहेर येतात आणि सर्वजण बघतात तर काय, हे दोघं भांडतायत. सीमाला सगळ्यांनाच मोठा सगळ्यांनाच धक्का बसतो. सीमा म्हणते काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो आई खरं खरं सांग, ही माझी रमा आहे का दुसरीच कोणीतरी आहे? अगं आता हिने दुसऱ्याच कोणत्या तरी मुलाला मिठी मारली होती आणि त्याच्याशी गुलूगुलू बोलत होती, ही माझी रमा असूच शकत नाही. ज्या अर्थी ही गाडी चालवते ना त्या अर्थीच मला कळलं होतं ही माझी रमा नाही, कारण माझ्या रमाला गाडी चालवता येतच नव्हती आणि इथे आता ही दुसऱ्या एका मुलाशी बोलत होती, याचा अर्थ ही माझी रमा नाहीये, कोण आहे ही? आणि अक्षय तिच्या अंगावर धावून जातो आणि हात उचलतो उचलतो आणि म्हणतो खरं सांग कोण आहेस तू, खरं सांग माझी रमा नाही आहेस ना? आता मात्र माही घाबरते. सीमा, शशिकांत, अभि सर्वच जण डोक्याला हात लावतात. अरे बापरे काय झालं हे, किती मोठा प्रॉब्लेम झाला, मूर्ख आहे का ही माही? आता अक्षयला किती त्रास होईल, काय करायचं तेच समजत नाही. सीमा आता बोलणार तरी कुठल्या तोंडाने, तिच्याकडे शब्दच नसतात. अक्षय म्हणतो आई आता या मुलीला मी घरात ठेवून घेणार नाही, कारण ही माझी रमा नाही आहे, ही ही खोटारडी मुलगी तोतया रमा आहे, मी हिला नाही घरात ठेवू शकत, हे चल आत्ताच्या आत्ता निघ माझ्या घरातून, असं म्हणून तो माहीचा हात पकडतो आणि तिला ढकलून देतो. आता मात्र माही घाबरते आणि सर्वच मुकादम धक्क्याने अक्षयकडे बघत असतात. तर आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. आता सीमा यातून कसा मार्ग काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.